ढगफुटी झाली, शेतकऱ्याची बैलजोडी वाहून गेली आणि मृत अवस्थेमध्ये सापडली. sindkhedraja तालुक्यातील हिवरखेड पूर्णा येथील शेतकरी शेतातील काम आटपून संध्याकाळच्या वेळेला बैलांना चारण्यासाठी नदीकाठी बैलजोडी चारत असताना अचानक ढगफुटी होऊन वाड्याला पाणी आल्यामुळे सहा ऑगस्ट रोजी दुपारी तीन ते चारच्या सुमारास ओढ्याच्या काठाला चरत असलेले खिल खिल्लार जोडी किंमत अंदाजे दीड लाख रुपये किमतीची बैलजोडी वाहून गेली. दोन तीन तासांनी निमगाव वायाळ शिवारात ती मृत अवस्थेत सापडली. त्यावेळी शेतकऱ्यांना टाहो पडला आहे आणि सांगा सरकार मायबाप, शेतकऱ्यांनी जगायचं कसं असा सवाल केला आहे. ही घटना घडल्यानंतर तात्काळ प्रशासनाला माहिती देण्यात आली. त्यावेळी प्रशासनानं तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यावेळी उपस्थित तहसीलदार दिवटे, तलाठी Mogal, veterinary doctor Sahil Deshmukh, police Patil Gajanan Phuke, गावातील शेतकरी यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. या शेतकऱ्यांना राज्य सरकारने तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी योद्धा कृती संस्थापक अध्यक्ष बालाजी सोसे यांनी केली आहे. काशीनाथ रामराव नागरे यांची ही बैलजोडी असून या झालेल्या घटनेमुळे शेतकऱ्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. Live Maharashtra झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह maharashtra झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.